आपण दिवसातून कितीही काम केलं, कितीही यश मिळवलं, पण जर झोप चांगली नसेल तर सगळंच व्यर्थ आहे हो. कारण झोप म्हणजे निव्वळ विश्रांती नाही, ती शरीर आणि मनाचा पुनर्जन्माचा काळ आहे. झोपेत आपल्या शरीरातील पेशी दुरुस्त होतात, मेंदूतील विचार स्वच्छ होतात, आत्मा पुन्हा नव्यानं ऊर्जित होतो. जेव्हा आपण गाढ झोपतो तेव्हा शरीर स्वतःच स्वदुरुस्तीचं काम सुरू करतं. हृदयाचा ठोका कमी होतो, रक्तदाब संतुलित राहतो, स्नायूंना विश्रांती मिळते, मेंदूतील मेलाटोनिन आणि सेरोटोनिन सारखे हार्मोन्स संतुलित होतात, जे मन शांत ठेवतात. आणि म्हणून चांगली झोप ही औषधापेक्षा मोठा उपचार आहे. आजच्या आधुनिक जीवनात झोप ही सगळ्यात मोठी हरवलेली सवय झाली आहे. मोबाईल, सोशल मीडियाचा वापर, रात्री उशिरा खाणं, मनातील ताण हे सगळं झोपेचं नैसर्गिक चक्र बिघडवतं. परिणामी सकाळी उठल्यावर शरीर थकल्यासारखं वाटणं, मन चिडचिड करणं, दिवसभर ऊर्जा कमी वाटते. आरोग्यासाठी आवश्यक आहे नियमित झोपेची वेळ पाळणं. रोज एकाच वेळी झोपणं आणि उठणं, झोपेच्या आधी स्क्रीनपासून दूर राहणं, शांतपणाने देवाचं नाव घेत झोपणं, हे साधे उपाय आपण आपले आयुष्य बदलू शकतो. कारण झोपेच्या आधीच मनाचं वातावरण ठरवतं की झोप किती गाढ लागेल. अनेक वेळा लोक म्हणतात मला झोप लागत नाही, पण प्रश्न झोपेचा नसतो, प्रश्न मनाच्या गोंधळाचा असतो. दिवसाचा ताण आणि अपूर्ण विचार आणि चिंता जर आपण झोपण्यापूर्वी बाजूला ठेवले तर मग नैसर्गिकरित्या मन शांत होतं. झोप म्हणजे देवाने दिलेला सगळ्यात मोठा पुनर्जन्माचा आशीर्वाद. ती शरीराला नवी शक्ती देते, मनाला नवी ऊर्जा देते, आत्म्याला नवी शांतता देते. आणि म्हणूनच आयुर्वेद म्हणतो, योग्य झोप म्हणजे अर्ध आरोग्य.